गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी.
का हो नाराज आहे?
अगं नाराजच काय नाही, आपल्याला वारीला जायचंय. आ, पालखी आली या.
अव पण एवढ्या वर्षी आपण जातोय वारीला, एवढं चांगलं धान आलंय, एवढं चांगलं हे आलंय, ह्याला पैसे खर्च केलाय, ह्या पावसाने थैमान घातलंय आणि कुठं तुम्ही वारीला चाललाय? एवढ्या वर्षी नाही गेला तर काय पांडुरंग माफ करणार नाही का?
हे अल्ताप, ते आईचं ना अन्नाचं उरकानाच ते बघ.
चला.
अण्णा नाही का उरकला नाही, आम्ही तर तयार झालो जायला वारीला.
हा का मेंबर, आता आम्हाला तर काय जुळणारच नाही. काय पहिली गोष्ट आता कसं आहे अल्ताप, आता हे काम तर आपल्याला करावंच लागेल.
झालं का ग?
झालं झालं.
अगं पोरगी दिसेना, पोरगी कुठे गेली?
असेल बाहेर.
ए पिऊ, अगं ऐक बाळा तू.
मला पण यायचं.
अगं काय ग करायचं आता या पोरीचं?
अगं नको बाई, पैसे नाही काय नाही, नको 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 येऊ नको.
ए, तू कोणाला विचारून आली?
आता गणबायन माझंच घर आहे की माझ्याच घरात मला म्हणताय बाई कशाला आली? हा
तुला सांगितलं होतं येऊ नको म्हणून.
अहो येऊ नको माझी, अहो वारीला जायचंय आता म्हणून मी आली.
आप्पा हाय का घरात? आप्पा
हाय की, या ना.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
वारीला निघालोय सगळं परिवार, लेकरू बी माग लागलंय. अहो जायचंय वारीला पण पैका पाणीच नाही, म्हणून तुमची मदत मिळेल म्हणून आलो तुमच्याकडे.
होय की, जर वेळेस बरं पैसे लागले की तुम्ही आमच्याकडेच या, आमचंच घर दिसतं तुम्हाला. मागच्या वेळेस तुम्हाला पैसे दिले आणि बाबांनी मला घरातनं बाहेर काढलं, माहितीये का तुम्हाला?
अण्णा
अरे होतं तुझ्याकडे बाळा काम थोडं म्हणून आलतो.
बोला की.
पैका अडका नाही काय म्हणून आलोय तुमच्याकडे, म्हणलं काय मिळेल.
आपल्याच इथं फटक्यात बाई आपल्या मुलकाची तारांबळ चालली आणि काय आता मधीच अन्नाचं.
ठीक आहे बाबा, काय करणार आता?
अहो आपण अण्णाला नाहीला मदत करायला पाहिजे होती.
हीच तारा झाली, आम्ही बी हिला सांगत होतो त्यांना मदत केली पाहिजे.
आमच्या बी हिला ही सांगत होतो तर खायचंच वांद आहे. वारीला चालली म्हणलं थोडीफार मदत केली पाहिजे होती.
कुठं ग हुडकायची पोरगी?
बघायची
अगं, ह्यांना विचार ग, ह्यांना
अहो आमची पोरगी गावली का व?
कुठं जायची?
अहो सकाळपासून हुडाकतोय.
बाबा नाही सापडल पोरगी.
अहो गावाला कुठं जावं गावाना पोरगी सकाळपासून हुडाकतोय.
गावाल गावाल
चल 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 अगं बघू आपण, चल.
चला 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 पट पट.
कुठं ग पोरगी गेली असं?
सकाळपासून हुडाकतोया, कुणालाच कशी दिसेना पोरगी.
अगं या पांडुरंगाशिवाय कोण नाही ग आपल्याला, कोण नाही.